तर बघू शकता तुम्ही किती छान झालेल्या आहेत कुरड्या, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, मस्त एक नंबर कुरडई तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी गव्हाची कुरडई मस्त, आणि मी ते आज मशीनच्या साहाय्याने घेणार आहे. भरपूर महिला मला विचारतात की ताई तुम्ही गव्हाचा पण चीक त्या मशीनने घेरतात का, तर आम्हाला तो पण व्हिडिओ टाका तुम्ही. तर आज इकडे मी कुरडई बनवणार आहे मग, आणि इकडे पाणी ठेवलेलं आहे, तर पाणी गरम होते आपलं, तोपर्यंत आता आपण चीक तयार करून. तर मी बघा इकडे अगोदर चीक तयार करून ठेवला आहे टीपमध्ये, पण तो आता आपल्याला हाताने मोडावा लागेल कारण तो घट्ट बसला असतो. तर आता आपण तो हाताने मोडून घेऊ. तर मी बघा याचं माप घेणार आहे, एक पातेलं मी चीक घेणार आहे. तर एक पातेलं पाणी मी अगोदर तिकडे गरम करायला ठेवलेलं आहे आणि बाकीचं एक्स्ट्रा पाणी मी वेगळं ठेवणार आहे. तर आता मी हाताने अगोदर मोडून घेते. भरपूर ताईंना प्रश्न पडतो की तुम्ही नांगल्याचं पीठ घेरताना दाखवलं, पण गव्हाचा चीक पण घेरताना दाखवा आम्हाला, त्या मशीनने कसं घेरलं जातं. तर आज मी मशीनच्या सहाय्यानेच घेरणार आहे. तर बघा पूर्ण चीक असा पातळ करून घेतलेला आहे मी, जो गड्डा तयार झाला होता तो मोडून घेतलेला आहे. आणि मी दहा किलो गहू भिजत टाकलेले होते, तर दहा किलोचा हा चीक आहे. तर बाकीचा इकडे तर इकडे पाच किलो गव्हाचा चीक आहे आणि इकडे पाच किलो गव्हाचा चीक आहे. आता मी अगोदर याचा कुरड्या करून घेणार आहे आणि या चीकच्या मी नंतर करणार आहे. तर आता आपण साईडला ठेवून देऊ. तर आता आपण हा चीक गाळून घेणार आहोत. तर बघा चीक गाळून घेतला मी, त्याचं कारण असं आपण तर कापडने गाळलेला असतो चीक, पण ते थोडंफार घाण कचरा असतोच राहिलेला गव्हाचा. तर बघा तो असं बारीक निघून जातो. तर बघा पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत अगोदर. आता इथे मी मीठ घेतलेलं आहे अर्धा कप. आता मीठ टाकायचं आहे.
तर मी एक पातेलं चीक घेतलेला आहे, तर एक पातेलं पाणी ठेवलेलं होतं. तर आता मी इथून थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. जर लागलं तर आपण वरून टाकायचं. आणि पाणी पण छान गरम झालेलं आहे. तर बघा, मी इकडे घोट्या घेतलेला आहे, लाकडी घोट्या, याच्याने आपण घेतो. तर आपण चीक आता पाण्यात टाकणार आहोत. मग चीक घट्ट व्हायला वेळ लागतो, तर तोपर्यंत आपल्याला या घोट्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. ज्यावेळेस चीक घट्ट होईल त्यावेळेस आपल्याला मशीनने घेरायचं आहे. तर मी आता अगोदर घोट्या पाण्यात टाकून घेते. आणि मी एक्स्ट्रा पाणी बघा इकडे गरम वेगळं ठेवलेलं आहे, जर लागलं तर वरून टाकायचं. बिलकुल घाई करायची नाही. तर जोपर्यंत चीक घट्ट होत नाही तोपर्यंत गोट्याच्या साहाय्याने आपल्याला घेरायचं आहे, असं ढवळत राहायचं आहे. तर बघा, आता थोडंसं चीक घट्ट नॉर्मल होतोय, नॉर्मल. तर मी आज आमच्याकडे लाईट नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही जनरेटर ठेवलेलं आहे मी पाठीमागे. तर जनरेटरवर आम्ही चालू करणार आहोत आम्ही मशीन, कारण हे लाईटवर पण चालतं आणि जनरेटरवर पण चालतं. तर मग आज मी जनरेटरवर चालू करणार आहे. तर आता चीक थोडा घट्ट होतोय, आता आपण जनरेटर चालू करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर चीक घ्यायला गेलेला आहे, बिलकुल गोठे वगैरे नाही आहे. आणि मी जेवढं पाणी ठेवलं तेवढं बरोबर लागलं. बघा, इकडे दांड्याच्या बघून पाणी तसंच आहे, वरून बिलकुल पाणी लागलेलं नाही आहे.
आता जाळ कमी करून घ्यायचं आहे, कारण चीक तयार झालेला आहे, आता जाळ काढून घ्यायचा आहे. आपण दोन मिनटं परात ठेवून शिजवून घ्यायचा आहे चीक, मस्त वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. आता आपण दोन मिनिटांनंतरच बघू. तर बघा चीक छान असं शिजलेला आहे मस्त, आणि वाफेवर शिजवला मी, कमी जाळ लावलेला होता. आता इकडे एक चम्मच घेतलेला आहे आणि इकडे सोऱ्या घेतलेल्या आहे मी. आता या सोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला कुरडई तयार करायची. एकच नंबर झालेली बघा, बिलकुल गोठी वगैरे नाही, काहीच नाही. बघू शकता तुम्ही, एकच नंबर चीक तयार झालेला आहे मशीनच्या साहाय्याने. आणि पांढरा शुभ्र चीक पण तयार झालेला आहे मस्त. अजून मी तुम्हाला परत टाकून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, कुरडई आपली तयार झालेली मस्त आहेत, मस्त एक नंबर कुरडई तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.